सर्व बंधू सर्वांना नमस्कार. निवडणूक पुरता जातीवाद ठीक आहे. आता महाराष्ट्र हा बिहारच्या दिशेने वाटचाल करतोय का? कालचंच पुण्याचं प्रकरण ताजे असताना टिळेकर आमदार विधान परिषद त्यांचे मामा हत्या आणि किडनॅप आणि हत्या प्रकरण. आता महाराष्ट्राचं बिहार सरपंच बिहारचे संतोष देशमुख यांचे हत्या प्रकरण. आता नेमकं हा घटनाक्रम कसा झालाय तो घटनाक्रम पाहण्या अगोदर एक महत्वाचे की का होतंय, बीडमधील भर दुपारी एका सरपंचाची त्या ठिकाणी हत्या झालेली आहे, अनेक जणांनी पाहिलं. पण बघूया हा घटनाक्रम कसा झालेला आहे आणि तुम्ही सुद्धा या कमेंटच्या माध्यमातून तुम्हाला नेमकं काय वाटतंय. बीड सारखं ठिकाण, अनेक मंत्री झालेले आहेत, तिथं अधिक चांगल्या प्रकारे सुधारणा व्हायला पाहिजे, रोजगाराच्या संधी निर्माण व्हायला पाहिजे. तर ह्या गोष्टी सोडून तिथं आपण बिहारसारख्या काही घटना घडतायत, ही एक अतिशय निंदनीय घटना आहे. इथं जरांगे पाटील आहेत, लाईव्ह आले, त्यासोबत बीडचे खासदार बजरंग सोनवणे त्यांचं सुद्धा बोलणं झालंय. धनुभाऊ आहेत मंत्री, माजी आता सुद्धा मंत्री होणार आहेत, पंकजाताई मुंडे आहेत. एवढे चांगले नेतृत्व बीडला असताना अशा घटना नेमक्या बीडमध्ये का बरं होत आहे? तर सविस्तर तुम्हाला जे काही आता घटनाक्रम पाहिला तो घटनाक्रम सांगताना संतोष पंडितराव देशमुख पूर्ण नाव आहे. दोन हजार बारा ते सतरा उपसरपंच होते, सतरा ते बावीस पर्यंत सरपंच आणि आता सुद्धा बावीस ते आजपर्यंत सरपंच, त्यांच्या पत्नी आहे. ठीक आहे, हा जर घटनाक्रम पाहिला असेल तर एक वाद झाला होता. आवादा नावाची एक कंपनी आहे, जी कंपनी तिथं ही जर पाहिलं असेल तुम्ही तर पवन ऊर्जा प्रकर प्रकल्प आहे, बीडला टेकडी आहे, तुम्हाला माहिती आहे बालाघाट आहे. या बालाघाटमध्ये इथं हे पवन ऊर्जा प्रकल्प राबवणं सुरू आहे. आता या पवन ऊर्जा प्रकल्पामध्ये झालेलं काय आहे, ज्या गावचे हे सरपंच होते संतोष देशमुख, त्या गावचे काही तरुण, एक पाच ते सात तरुण किंवा चार ते पाच तरुण त्या पवन ऊर्जा प्रकल्पात तिथं एक सिक्युरिटी गार्ड म्हणून काम करत होते. या घटनाचा एक असा उल्लेख लावला जातो की नेमकं असं असू शकतं की या घटनेमुळे त्यांची हत्या केली असं असं शिवराज देशमुख यांनी सांगितलंय. सुदर्शन घुले यांनी सहा डिसेंबर रोजी मसाजोग गावचे हे जे सरपंच इथं आवादा पवन ऊर्जा प्रकल्प आहे बघा, त्याचं नाव काय, आवादा पवन ऊर्जा प्रकल्प आहे हा. या पवन ऊर्जा प्रकल्पाला अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना मारहाण केल्याची घटना घडली होती. दरम्यान या प्रकल्पावर सुरक्षा रक्षक म्हणून या मसाजोग जिथले सरपंच यांची हत्या झाली, इथले काही तरुण तिथं सिक्युरिटी गार्ड म्हणून कामाला होते, सुरक्षा रक्षक म्हणून काम करत होते आणि सरपंच संतोष देशमुख यांनी त्यात हस्तक्षेप केला. शिवाय मारहाण करणाऱ्यावर गुन्हा दाखल करण्याची त्यांची मागणी केली होती. त्यामुळे या भांडणाच्या रागावरून कदाचित ही हत्या झालावी असा एक त्या ठिकाणी तर्क लावला जातोय. काय तो एक तर्क आहे, हरकत नाहीये. आता इथं मूळ घटना काय, पुढची महत्त्वाची घटना, ही अत्यंत महत्त्वाची घटना. आता ही एक त्याला कलाटणी लावलं की असं यामुळे झालं असू शकतं, कारण त्यांची कोणासोबत दुश्मन नाहीये. मस्साजोग झाल्यापासून प्रगतीवर नेलेला आहे. इथे तुम्ही टोल नाक्याचं चित्र बघत असता, त्यासोबत एक गाडी आहे फुटलेली, या गाडीचं सुद्धा चित्र बघता आणि बाजूला एक स्क्रीनशॉट लावलेला आहे. आता इथे नेमकं काय तर बघा, या घटनेवर अधिक माहिती तुम्हाला अशी आहे. मस्साजोगचे सरपंच संतोष पंडितराव देशमुख आणि त्यांचे आत्याभाऊ शिवराज देशमुख हे दोघे दुपारी तीन वाजण्याच्या सुमारास त्यांच्याकडे टाटा इंडिगो गाडीमधून धारूरहून केजच्या दिशेने जात होते. त्यावेळी शिवराज हे गाडी चालवत होते. दरम्यान डोणगाव फाट्याजवळ असलेल्या टोल नाक्याजवळ काही लोकांनी एक काळी रंगाची स्कॉर्पिओ त्यांच्या गाडीला आडवी लावली आणि त्या गाडीतून सहा जण खाली उतरले. त्यातील एकाने दरवाजाची काच दगडाने फोडून गाडीत पहिले आणि दुसऱ्याने डाव्या साईडला बाजूला जाऊन सरपंच संतोष देशमुख याच्या बाजूला दरवाजा उघडला, त्यांना खाली ओढलं, त्यानंतर त्यांना मारहाण केली, लाकडी काठीने बेदम मार करण्यात आली. त्यानंतर अपहरणकर्त्याने स्कॉर्पिओमध्ये त्यांना बळजबरी बसवलं आणि ते केजच्या दिशेने भरधाव वेगात निघाले. एवढी घटनापर्यंत सगळं नाव आहे. इथून पुढं हत्या ही जी आहे पुण्याचे सेम झाले, असं बीडचं सुद्धा सेम झाले. पुढचं जर पाहिलं असेल तुम्हाला मग त्यांचा काही साधारणतः एक तीन तासानंतर, तीनला झालं आणि सहा वाजता एक तीन तासानंतर त्यांचा डायरेक्ट त्या ठिकाणी मृतदेह सुद्धा आढळला. पोलीस ठाणे केजमध्ये सगळे लोक स्थायी मांडून बसलेले सध्या. आता नेमका वन बाय वन सगळा तुम्हाला जो थरारक झालेला आहे काय नेमका आहे ते सांगणार. तर इथं बघा, जी गाडी स्कॉर्पिओमध्ये हे जे अपहरणकर्ते घेऊन गेले होते ती गाडी सुद्धा इथं अनेक न्यूजच्या माध्यमातून सांगितलं की सुदर्शन गुले यांचीच आहे आणि हे त्यातले दोन जे आरोपी आहेत ते पोलिसांनी पकडलेले आहेत. ते पोलीस घेऊन जाताना तुम्हाला चित्रामध्ये दिसतंय. हे पण सुदर्शन गुले एक नंबर नेम आहे, त्याचं नाव काय, रिलेटिव्ह नातेवाईक जे आहे ते गाडी संदर्भामध्ये ही संपूर्ण माहिती आहे. आता हे पोलीस स्टेशनच्या बाहेर सगळे नातेवाईक असतील, गावातले मंडळी असतील, जोपर्यंत आरोपीला अटक करत नाही तोपर्यंत आम्ही इथून हलणार नाही असं त्यांचं म्हणणं. आता वन बाय वन बघा, भावपूर्ण श्रद्धांजली संतोष अण्णा देशमुख यांचं दुःखद निधन झालेलं आहे. आणि हा एक बिहार पॅटर्न म्हणावं लागेल. जसं आतापर्यंत तुम्ही पाहिलं पश्चिम महाराष्ट्रामध्ये तिकडे अशा प्रकारे मुळशी पॅटर्न त्याच्यावर काढलेला आहे, त्याच्यात अशा प्रकारे घटना घडत होत्या. परंतु मराठवाड्यामध्ये असं झालं नाही. जालन्यात पाहिलं असेल तुम्ही गजानन तोर, त्याची सुद्धा अशा प्रकारे झालेला आहे. तसं आता हे प्रकरण खरंच बिहारच्या दिशेने महाराष्ट्राची वाटचाल होते का याकडे सुद्धा लक्ष घातलं. बघा, पाहिलं असेल तुम्ही तीन वाजता किडनॅपिंग झालं, त्याच्यानंतर <coughs> एक तीन तासांनीच संध्या साडेसहा सहा ते साडेसहाच्या वाजण्यास सुमारास त्यांची हत्या घडली. हा एक घटनाक्रम आहे. सविस्तर जिल्हा रुग्णालय केजमध्ये त्यांना दाखल केलं आणि शेवटी त्यांना मृत म्हणून घोषित केलेला आहे. ही त्यांची इमेज तुम्ही इथं पाहताय. बाकी बघा कुठं घडलंय तुम्हाला माहिती आहे. तो तरुण कोण सरपंच हे तुम्ही पाहिलंय. नेमकं कारण काय, आता ते काय कारण तुम्हाला पवन ऊर्जा प्रकल्पाचं सांगितलंय, असू शकतं किंवा अनुसार तर्क वितर्क लावलेला आहे. त्यांनी सांगितलं की त्यांची कोणासोबत दुश्मनी नाहीये, पण असं होऊ शकतं. संतोष पंडितराव देशमुख यांचं पूर्ण आहे. आधी किडनॅपिंग केलं, त्याच्यानंतर त्यांचा मर्डर झाला आणि नेमकं कारण काय, तर नऊ डिसेंबर अपहरण हत्या थरार जो झालेला तीन वाजता तुम्हाला सांगितलंय. बघा थरारचं संपूर्ण डिटेल. संतोष देशमुख त्यांच्या आत्याभाऊ कारने जायला निघाले होते. त्यानंतर डोणगाव जो टोल नाका तुम्हाला सांगितलाय, या डोणगाव टोल नाका त्यांची गाडी आडवी, त्यांच्या गाडीला एक स्कॉर्पिओ आडवी लावली. त्याच्यानंतर दुसऱ्या गाडीतून आलेले जे काय टोळकं होतं त्यांनी संतोष यांना रोखलं. त्याचबरोबर संतोष यांच्या कारवर त्यांनी हल्ला चढवला, जी तुम्हाला तोडफोड दाखवली. संतोष यांना कारमधून खेचून बाहेर काढून मारहाण करण्यात आली. बळजबरीने संतोष यांना दुसऱ्या गाडीत कोंबून अपहरण केलं आणि त्याच्यासोबत संतोष यांना केजच्या दिशेने नेण्यात आलं, आरोप करण्यात आला. त्याच्यानंतर अपहरणाच्या तक्रारीनंतर पोलिसांनी दोन टीम तैनात केल्या आणि त्या दिशेने ते जायला लागले. परंतु दैठणा गावच्या रस्त्यावर त्यांना एक मृतदेह आढळला आणि अवघ्या साडेतीन तासाच्या धक्कादायक घटनाक्रम इथं घडला. आणि जो सरपंच गावचा आदर्श ठरला होता, जे गाव आहे त्यांचं आदर्श गावामध्ये ज्यांनी गणना केली होती, चांगल्या प्रकारे गावचा विकास चालू केला होता, तर त्या सरपंचाला तिथं अशा प्रकारे एक दुःखद म्हणता येणार आहे. मस्साजोग सर ग्रामपंचायत सरपंच संतोष देशमुख तर एक सर्वसामान्य माणसाला विचार करायला लावणारी अत्यंत दुर्दैवी घटना आहे. तुम्ही एक सामान्य व्यक्ती म्हणून याच्याकडे बघा, विचार करा, अशा जर प्रकरणं आपल्याकडे झाले किंवा तुमच्यासोबत झालं तर काय वाटेल. त्याच्यामुळे हा जो आहे सरकारचा पराजय आहे, हा तिथले पोलीस प्रशासनाचा पराजय आहे, हा महाराष्ट्र जे काय <coughs> गृहमंत्री आहेत त्याचा सुद्धा पराजय असं म्हणता येणार आहे. कारण याकडे बारकाई इथून पुढे तुम्हाला लक्ष द्यायला लागेल, कारण मागच अनेक प्रकरण झालेले आहे, अनेक प्रकरण झाले आणि आता सुद्धा एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस यांचा गृह खात्यासाठी अट्टहास सुरू आहे. महायुती सरकारला भरभरून मत मिळाले आहेत, बहुमत सुद्धा मिळालंय. राज्याचं जे खातं आहे गृहमंत्री खातं, या गृहमंत्री खातं शिंदेकड की दे <coughs> देवेंद्र फडणवीस हे चालू असताना तुम्ही या गोष्टीकडे सुद्धा लक्ष द्या. लाडक्या बहिणीने तुम्हाला विजय मिळवून दिला, ठीक आहे, श्रेय शंभर टक्के त्यांना द्या, परंतु राज्यामध्ये <coughs> जी काय कायदा व्यवस्था असते त्या कायदा व्यवस्थेवर अत्यंत लक्ष देणं गरजेचं आहे. नाहीतर मग यांना असं सर्रास सगळ्या लोकांना वाटेल की आता काही गरज नाही. आणि दुसरी गोष्ट म्हणजे ज्यांना पकडलं होतं त्यांना जामीन सुद्धा मिळाला. बजरंग बाप्पा सोनवणे सुद्धा आता लाईव्हच्या माध्यमातून स्टेटमेंट केलं की ज्यांना जामीन कसा मिळू शकतो. आता अनेक घटना आहेत, मग <coughs> याच्यामागे कोणी व्यक्ती आहे का? बघा, राजकीय तुम्ही जातीवाद करा हरकत नाही, पण कुठपर्यंत? जोपर्यंत मतदान आहे, मतदान झाले संपला विषय. तुम्ही जर पाहिलं असेल सर्व धर्म सगळे लोक आणि तिथंच काय जातीवाद चालू आहे, मराठा बंजारी हिंदूचे आहेत ना रे सगळेजण, मुस्लिम हिंदू तर नाहीच, काही विषयच नाही तिथं. तुमचा मतदानापुरता जातीवाद जो काय असेल ठीक आहे, पण या थोडी मारहाण करा, परंतु डायरेक्ट त्याचा जीव घेणं हे कितपत योग्य वाटतंय? तुम्ही सुद्धा सगळ्यांनी कमेंट करा जे काही लाईव्हमध्ये असतील, तुम्हाला नेमकं काय वाटतंय. आणि अतिशय जातीवादी या प्रकरणाला तोड देऊ नका, हे जातीवादी प्रकरण अजिबात नाहीये. दुसरी गोष्ट, <coughs> एक व्यक्ती म्हणून तुम्हाला काय वाटतंय, तुमच्या मनात काय भावना निर्माण होत आहे या गोष्टीकडे पाहू. आणि बीडचे जे खासदार आहेत बजरंग सोनवणे हे सुद्धा दिल्लीहून लाईव्ह होते, त्यांनी सुद्धा सांगितलंय, ठीक आहे, त्यांनी सुद्धा सांगितले की असं जातीवादी त्यामध्ये नाहीये, परंतु जे काही या ठिकाणी किंवा राजकीय शक्ती असेल त्यांच्या मागं असेल तर नक्की हे एक सामान्य प्रकरण म्हणून जो काही आरोपी असेल त्याला शिक्षा करा आणि इथून पुढं अशा प्रकारे पुन्हा प्रकरण होऊ नये हे अत्यंत गरजेचं आहे. कारण यांना शिक्षा नाही झाली तर हे प्रकरण नक्की महाराष्ट्रामध्ये वाढतील. बीड जिल्ह्यामध्ये आहेत, पुण्यात पण झालंय, तर इतर महाराष्ट्र जिल्ह्यात सुद्धा होतील. तर त्याच्यावर आळा घालणं अत्यंत गरजेचं आहे. तुमचं मत, आता ही कंपनी आहे, या कंपनीचा सुल्लक वाद झालाय आणि तिथले जे काय अधिकारी होते ते ज्या शेतकऱ्याच्या शेतामध्ये हे पवन ऊर्जा प्रकल्प राबवले चालवले तर त्यांना जो काय मोबदला आहे तो देत नव्हते किंवा कमी प्रमाणात देत होतं, म्हणून तिथल्या अधिकाऱ्याला शेतकरी बोलत असताना त्या अधिकारी शेतकऱ्याला धमकी वजा बोलत असताना मग जो काय मस्साजोग सरपंच संतोष देशमुख त्यांच्या गावचे काय होते, बोलचाल झाली, त्याच्यामध्ये थोडंफार झाले असेल बोलणं किंवा मी तुमच्यावर कारवाई करेल, कशामुळे तुम्ही मारलं आमच्या गावाला असेल. आणि तिथं स्वतः आता जर पाहिलं असेल तर जरांगे पाटील सुद्धा तिथं आलेले आहेत, लाईव्ह आहेत. तर ह्या सगळ्या गोष्टीकडं तुमचं मत काय आहे नक्की कमेंटमध्ये कळवा दादांनो. आणि महाराष्ट्र अशा प्रकारे महाराष्ट्रामध्ये मराठवाड्यात जरी घटना घडत नव्हत्या, परंतु मध्यंतरी हे काय जे प्रकरण वाढले, निवड महायुती सरकार, महाविकास, जे कुठले राजकारणी आहेत हे तुम्ही जर पाहिलं असेल तर विदेशात जाऊन चांगल्या हॉटेलमध्ये जाऊन एकत्र राहतात, फक्त इथं जाती व जातीमध्ये भांडण लावायचा प्रयत्न करतात. तर कृपया सर्व तरुण मंडळींनी, सर्व जे काय असतील बीडकर मंडळी असतील, महाराष्ट्राच्या जनतेने या दृष्टीने लक्ष घालणं अत्यंत गरजेचं आहे. फाशी द्या म्हणजे या गोष्ट बघा, का कायद्याची एक <coughs> धाक माणसाला असणं गरजेचं आहे. सर्रास तुम्ही पाहिलं असेल पुण्या साईडमध्ये का पश्चिम महाराष्ट्रामध्ये <coughs> गुंडेगिरीचं प्रमाण जास्त आहे, त्यामुळे या घटना जास्त वाढत आहेत.
परंतु मराठवाड्यामध्ये अशा प्रकारे आतापर्यंत घटना सहसा घडलेली नाहीये. जालन्याची जर एक घटना सोडली तर त्याच्यानंतर सहसा मराठवाड्यामध्ये, परंतु आता कालचीच ताजी घटना आहे पुणे इथली, लगेच पुन्हा बीडमध्ये झालेली आहे. तर याकडे एक वेगळ्या दृष्टीने <coughs> पाहावं लागेल आणि कायदा व्यवस्था जी आहे तर ती नक्की त्या ठिकाणी जे गृहमंत्री आहेत, सध्या आपले देवेंद्र फडणवीस हे गृहमंत्री आहेत, तर तुम्हाला सुद्धा लक्ष घालणं गरजेचं आहे. दुसरी गोष्ट, जे सध्या विधान परिषदेचे आमदार आहेत टिळेकर, त्यांचेच मामा, त्यांचीच कालच त्या ठिकाणी अपहरण हत्या झालेली आहे. आता सेम प्रकरण बीडमधलं झालेलं आहे. आता बीडमधला सुद्धा हा व्यक्ती सरपंच होता, राजकीय वाद असेल, त्यांचा <coughs> पर्सनल मॅटर असेल, जे काय असेल, परंतु अशा घटना घडणं हे योग्य वाटत नाही की सामान्य व्यक्ती म्हणून त्याकडे पाहताना एक चीड निर्माण होते, मनामध्ये अनेक प्रश्न निर्माण होतात. तर ते सुद्धा तुमच्या मनात असतील तर नक्की त्याला कमेंट करून वाट द्या. ठीक आहे, थांबतो.